नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी बनवण्यासाठी 1 ग्लास पाणी उकळून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास नाचणीचं पीठ चाळून घेतलं आहे. चाळून घेतलेलं थोडं पीठ भाकरी लाटण्यासाठी मी ठेवून देणार आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये नाचणीचं पीठ घालायचं आहे. मिक्स करून 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. यामुळे पिठाला चांगली वाफ येते आणि पीठ थोडं थंडही होतं. आता हे पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे. मीठ गरम पाण्यामध्ये घातलं तरी चालेल. पीठ गरम असल्यामुळे आणि पिठाच्या गुठळ्या चांगल्या मोडण्यासाठी मी खलबत्त्याने पीठ प्रेस करून घेत आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पाणी गरम नाही आहे. पीठ छान चपातीच्या पिठासारखंच नरम मळायचं आहे. इथे मी तवा मंद आचेवर गरम करत ठेवला आहे. पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून पुन्हा चांगला मळून घ्यायचा आहे. जेवढं पीठ चांगलं मळणार तेवढी भाकरी छान होणार. पिठाचा गोळा केल्यानंतर पिठाच्या किनाऱ्यावर भेगा दिसत नाही आहेत, म्हणजे पीठ छान मळलेलं आहे. पोळपाटाला, पिठाच्या गोळ्याला आणि लाटणीला पीठ लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने जास्त दाब न देता भाकरी लाटायची आहे. भाकरी लाटताना बोटं लाटणीवर सैल पकडायची आहेत. लाटणी हातामध्ये सैल फिरेल एवढंच घट्ट पकडायचं आहे.
पीठ चांगलं मळलेलं असलं की भाकरी चांगली लाटता येते आणि पातळ भाकरी बनवता येते. तव्यावर उलट्या बाजूने भाकरी घालायची आहे. खालची पिठाची बाजू वर आली पाहिजे. आता यावर पाणी घालून पसरवून घ्यायचं आहे. भाकरीवरचं पाणी गरम झाल्यामुळे पसरवता येत नाही. यावेळी वाटीमधल्या पाण्याने हात बुडवून हे पाणी पूर्ण भाकरीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कुठेही भाकरी कोरडी असता कामा नये. भाकरी टाकताना गॅस मंद ठेवायचा आहे आणि भाकरी टाकून झाल्यानंतर मध्यम ठेवायचा आहे. मिनिटभरानंतर भाकरी पलटवून घ्यायची आहे. मी हाताने पलटली आहे, तुम्ही चमच्याने परता. आता मिनिटभर भाकरीला अजिबात हात लावायचा नाही. भाकरी आता तव्यापासून सुटली आहे, पण तिला परतायचं नाही. असंच तिला मिनिटभर चांगलं भाजायचं आहे. भाकरीचे किनारे चांगले भाजून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने भाकरी चांगली भाजली गेली पाहिजे, तेव्हाच तिला पलटायचे आहे. भाकरी चांगली भाजली गेल्यानंतर आपण भाकरीला पलटवून घ्यायचं आहे. काही सेकंदातच भाकरी फुलायला सुरुवात होते. खूप छान भाकरी फुगली आहे. भाकरी चांगली फुगली म्हणजे आपली भाकरी तयार आहे. ती काढून ठेवायची आहे. जास्त तिला भाजायचं नाही, जास्त भाजल्यावर भाकरी कडक होते. भाकरी काढून चाळणीत किंवा टोपलीत ठेवायची आहे. आता इथे मी पीठ जास्त मळून घेत नाही आहे, थोडंसंच मळते आहे. पाहूया कशी भाकरी बनते. ज्यांना भाकरी लाटता येत नाही किंवा भाकरी लाटल्यावर किनारेना भेग पडते अशांनी पूर्ण व्हिडिओ पहा. पीठ थोडंसंच मळून भाकरी लाटायला सुरुवात केली आहे.
पीठ चांगलं मळलेलं नसलं की भाकरीच्या किनाऱ्यावर भेगा पडायला सुरुवात होते. काही हरकत नाही, आपण आता ही पण भाकरी छान फुलवून बघूया. अशाच प्रकारे हलक्या हाताने भाकरी लाटायची आहे. किनारे फाटत असले तरी हरकत नाही. आता आपली भाकरी तयार झालेली आहे. पीठ चांगलं मळलेलं नसल्यामुळे भाकरीच्या किनाऱ्यांना भेगा पडलेल्या दिसत आहेत. तर आता आपण एक असं ताट घेणार आहोत आणि त्याने पुरी जशी आपण कापतो तशी आपण भाकरी कापून घ्यायची आहे. साईडचं पीठ काढून आपण दुसरी भाकरी करताना ते वापरायचं आहे. आता या भाकरीवर हलके हलकी लाटणी फिरवून लाटून घ्यायचं आहे. भाकरीचे किनारे हलके हलके बोटाने दाबून घ्यायचे आहेत, कारण भाकरी तव्यावर टाकल्यावर तिथून किनाऱ्याने भाकरीतली हवा निघू शकते. आता गरम तव्यावर भाकरी घातली आहे. गॅस मंद आहे. वरून भाकरीला पाणी लावायचं आहे. ग्लासातल्या पाण्याने किनाऱ्याला पाणी लावायचं आहे. मध्ये जास्त झालेलं पाणी काढता आलं तर काढायचं आहे. भाकरीला पाणी लावून झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. एक मिनिटानंतर भाकरी पलटवून घ्यायची आहे. आता ही दुसरी बाजू चांगली भाजायची आहे. सर्व बाजूंनी आणि किनाऱ्याने भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे, आधीच पलटायची नाही. भाकरीची दुसरी बाजू चांगली भाजली गेलेली आहे, ती फुलत आहे, दिसत आहे आपल्याला.
भाकरी छान भाजल्यानंतर पलटून घ्यायची आहे. पलटल्यानंतर सेकंदमध्ये भाकरी फुलायला सुरुवात होते. मिरचीच्या ठेच्याची रेसिपी मी पुढे दिलेली आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. अशाच प्रकारे भाकरी आपण करून घेऊया. या पुढचा व्हिडिओ मी फास्ट स्पीडमध्ये केला आहे. छान भाकरी फुगली आहे. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व नाचणीच्या भाकऱ्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता मिरचीचा ठेचा कसा करायचा ते पाहूया. मिरचीचा ठेचा करण्यासाठी हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजायचे आहेत आणि मिरचीचा रंग बदलेपर्यंत भाजायची आहे. साखर आणि मीठ घालून वाटून घ्यायचं आहे. तव्यामध्ये तेल घालून खरपूस भाजून घ्यायचं आहे. ज्यांना तिखट जास्त आवडत नाही त्यांनी मिरची कमी आणि शेंगदाणे जास्त घालायचे आहेत. वरून थोडं बेसन घातलं तर सुद्धा तिखटपणा कमी होतो. मिरचीच्या ठेच्याबरोबर तांदळाची, नाचणीची, ज्वारी बाजरीची भाकरी खूप छान लागते. नाचणीच्या भाकरीची रेसिपी आणि मिरचीच्या ठेचाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, ज्यामुळे माझं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.